जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 28 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. यस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कोणाला 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रभा वर्मा. प्रभा वर्मा यांना 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे. हा जो पुरस्कार आहे हा के के बिर्ला फाउंडेशन यातर्फे दिला जातो. प्रभा वर्मा यांना रौद्र सात्विकम हे त्यांचं साहित्य आहे. रौद्र सात्विकम मल्याळम भाषेतील आहे आणि या साहित्यासाठीच त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. जो 32वा सरस्वती सन्मान होता तो शिवशंकरी यांना त्यांच्या सूर्यवंशम या साहित्यासाठी मिळाला होता आणि पहिला सरस्वती सन्मान हा हरिवंशराय बच्चन यांना 1991 मध्ये मिळाला होता. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर सविता कंसवाल ह्या ज्या आहेत यांना तेन्झिंग नॉर्वे पुरस्कार मिळाला आहे. तेन्झिंग नॉर्वे पुरस्कार 2024चा सविता कंसवाल यांना मिळाला आहे. त्यानंतर रामभद्राचार्य हे जे आहेत यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार रामभद्राचार्य आणि कवी गुलजार या दोघांना देण्यात आला आहे. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. रिकामी जागा या देशामध्ये समलिंगी विवाह समानता विधेयक बहुमताने मंजूर केले. हा कायदा लागू झाल्यास हा देश आग्नेय आशियातील असा कायदा करणारा पहिला देश ठरेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, थायलंड. बघा, थायलंड हा जो देश आहे या देशाने नुकताच समलिंगी विवाह समानता विधेयक हे बहुमताने मंजूर केले आहे आणि हा जो कायदा आहे हा 120 दिवसानंतर लागू होईल आणि जर असं झालं तर हा देश समलिंगी विवाह कायदा करणारा आग्नेय आशियामधील पहिला देश ठरेल. आग्नेय आशियातील बनते बरं. तर या अगोदर तैवान आणि नेपाळ हे जे देश आहेत, तैवान आणि नेपाळ यांनी असे कायदे केले आहेत. तैवान आणि नेपाळ यांनी अगोदर समलिंगी विवाह कायदा हे केलेला आहे. तर आशियातील हा असा कायदा करणारा तैवान आणि नेपाळ नंतर तिसरा देश ठरेल.
थायलंडमध्ये लिंग आधारित जे भेदभाव आहे त्यांच्यावर बंदी घालणारे कायदे आधीच केले गेले आहेत आणि त्यामुळे आशियातील सर्वाधिक LGBTQ समर्थक देश म्हणून थायलंडची ओळख आहे. तर हे LGBTQ काय असतं? तर जे किन्नर असतात, हिजडा आपण ज्याला म्हणतो ते, किंवा जे समलिंगी विवाह करणारे असतात, हे सर्व व्यक्ती या LGBTQ या एका संज्ञेमध्ये येतात आणि त्यांच्या संदर्भातील जे सर्व काही कायदे आहेत, त्यांच्यावर जे भेदभाव केले जातात त्यावर बंदी घालणारे कायदे हे सर्वात जास्त कुठं थायलंडमध्ये करण्यात आलेले आहेत. त्यामुळेच त्यांना आशियातील सर्वाधिक LGBTQ समर्थक देश म्हणून ओळखले जाते. आले लक्षात? त्यानंतर हा बघा, हा आहे आपला प्यारा भारत आणि भारताच्या आग्नेय दिशेला हा आहे थायलंड. म्यानमार देश आहे ना भारताच्या सीमेला लागून, भारताच्या पूर्व दिशेला म्यानमार हा देश लागून आहे. तर म्यानमारच्या खालीच हा थायलंड देश आहे आणि या थायलंड देशानेच समलिंगी विवाह कायदा हा मंजूर केला आहे. आले लक्षात? याची राजधानी जर म्हटलं, थायलंडची राजधानी आहे बँकॉक आणि थायलंडला पांढऱ्या हत्तींचा देश म्हणून सुद्धा ओळखले जाते. आले लक्षात? प्रश्न क्रमांक 2 बघूया. मलेशियाचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अनवर इब्राहिम. अनवर इब्राहिम हे मलेशियाचे पंतप्रधान आहेत. तर कशामुळे चर्चेत आहे हा मुद्दा? तर मलेशियातील काही अधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीवर आक्षेपार्ह विधाने केली होती. त्यामुळे मलेशिया आणि भारत यांच्यातील जे संबंध आहेत हे बिघडले होते आणि ते दुरुस्त करण्यासाठीच मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम आणि आपले भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी काय केलेली आहे, भेट घेतलेली आहे. त्यावरून हा मुद्दा चर्चेला जात आहे. आलं लक्षात? त्यानंतर मलेशियाची राजधानी कोणती आहे? तर ती आहे क्वालालंपूर आणि तिथले चलन आहे रिनगेट. चलन लक्षात ठेवा, रिनगेट, आणि राजधानी आहे क्वालालंपूर. आणि अध्यक्ष कोण आहेत? तर अनवर इब्राहिम. बरं, पुष्पकमल दहल कुठले प्रधानमंत्री आहेत? तर हे आहेत नेपाळ. नेपाळचे प्रधानमंत्री आहेत पुष्पकमल दहल. शहबाज शरीफ हे पाकिस्तानचे आहेत, पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि अनवर इब्राहिम मलेशियाचे पंतप्रधान आहेत. बघा, मलेशिया कोणत्या ठिकाणी आहे? तर आपल्या भारताच्या दृष्टीने बघायचं आहे कोणत्या ठिकाणी आहे, तर हा आपला प्यारा भारत भारताच्या पूर्वेला हा म्यानमार देश आहे, म्यानमारच्या खाली हा थायलंड देश आहे, थायलंडच्या बाजूला आहे व्हिएतनाम आणि त्याच्याच खाली आहे मलेशिया. हा आहे मलेशिया देश आणि या मलेशियाविषयीच आताच आपण चर्चा केलेली आहे. ठिकाण लक्षात आलं, भारताच्या आग्नेयेला हा देश आहे आणि भारताच्या आग्नेयच्या देशामधील ह्या साईडचे हे 10 देश आहेत. Malaysia, Thailand, Vietnam, Philippines, Indonesia या देशांची एक संघटना आहे, आशियान संघटना. आलं लक्षात, आशियान संघटना आहे या देशांची. आणि 8 ऑगस्ट 1967ला आशियानची स्थापना झालेली आहे. आशियानची स्थापना झालेली आहे. त्यामध्ये सध्या किती देश आहेत तर 11 देश आहेत आणि 11वा सदस्य देश कोणता बनला आहे तर तैवान. प्रश्न क्रमांक 3, गंगेच्या खोऱ्यातील नद्यांचे प्रदूषण कमी करण्यासाठी व नदी संरक्षणासाठी कोणती योजना आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नमामी गंगे. गंगेच्या खोऱ्यातील ज्या नद्या आहेत त्यांचे प्रदूषण कमी करण्यासाठी तसेच त्या नद्यांचे संरक्षण करण्यासाठी नमामी गंगे ही योजना भारत सरकारने 2014मध्ये सुरू केली होती. तसेच इतर ज्या नद्या आहेत त्यांच्या संरक्षणासाठी राष्ट्रीय नदी संरक्षण उपक्रम हा राबवला जात आहे. तर कशामुळे हा मुद्दा चर्चेत आहे? तर नुकताच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे त्यांनी एक अहवाल सादर केला आहे आणि या अहवालानुसार 603 नद्यांपैकी ज्या 311 नद्या आहेत ह्या काय आहेत? प्रदूषित आहेत. आलं लक्षात? 603 नद्यांपैकी 311 नद्यांमध्ये प्रदूषण आहे आढळून आले आहे आणि सर्वात जास्त ज्या प्रदूषित नद्या आहेत त्या कुठं आहेत तर महाराष्ट्र या ठिकाणी या अहवालानुसार आढळल्या आहेत. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 4, रिकामी जागा संघटनेच्या वर्ल्ड एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2024 नुसार देशातील बेरोजगारांमध्ये 83% तरुण आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ILO म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आहे, म्हणजे जागतिक कामगार संघटना. हिने नुकताच वर्ल्ड एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2024 हा जाहीर केला आहे आणि या रिपोर्टनुसार देशातील बेरोजगार जे आहेत त्यामध्ये 83% कोण आहेत तर तरुण आहेत. यानुसार भारतातील बेरोजगाराचे जे प्रमाण आहे ते 2000मध्ये होते 35.2% आणि 35.2% वरून हे प्रमाण 2022मध्ये 65.7% एवढे वाढले आहे. बघा, बेरोजगारांचे प्रमाण किती वाढले आहे.
तर ही जी संस्था आहे हिचं पूर्ण रूप आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, म्हणजे जागतिक कामगार संघटना. हा रिपोर्ट प्रस्तुत करते आणि या संघटनेची स्थापना झाली होती 1919ला. हिचे मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि हिचे सध्याचे महासंचालक आहेत गिलबर्ट हांगबो. आफ्रिकेतील पहिलेच महासंचालक आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा, गिलबर्ट हांगबो. आणि या संघटनेचे सदस्य देश आहेत 187. आलं लक्षात? तर बेरोजगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे आणि कोरोनामध्ये तर हे प्रमाण अधिकच वाढले आहे. आणि जे बेरोजगार तरुण आहेत ते छोटे छोटे काही गुपचूपचे गाळे टाकणे, काही टाकणे असे छोटे छोटे उद्योग करण्याकडे वळले आहेत. तर काही जे आहेत ते हॉटेलातील खाद्यपदार्थ किंवा किराणा जे असेल ते घरपोच पोहोचवण्याच्या सेवा देत आहेत. त्यांना गिग वर्कर्स या चौकटीत आपण बसवतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. रोहन बोपन्ना हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टेनिस. रोहन बोपन्ना हे टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. तर हे कशामुळे चर्चित आहेत? तर त्यांनी नुकतीच मियामी खुल्या टेनिस स्पर्धा सुरू आहेत, तर या स्पर्धेमध्ये त्यांनी उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला आहे. तसेच ज्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये रोहन बोपन्ना यांनी जेतेपद जिंकले होते आणि असे पदक मिळवणारे ते भारतातील पहिलेच खेळाडू ठरले होते. भारतातील पहिले खेळाडू ठरले होते की जे ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्णपदक प्राप्त केलं होतं. आणि हे दुहेरीमध्ये खेळतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. टेनिस दुहेरीमध्ये हे खेळतात. त्यांचा साथी आहे ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन. मॅथ्यू एबडेन याच्यासोबत ते खेळतात. त्यानंतर नेक्स्ट डे क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की गगनयान मोहिमेत किती अंतराळवीरांचा सहभाग आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.